एका महानगरपालिकेला तुम्ही पैसे देऊ असं जाहीररित्या सांगितलेलं होतं. तो आकडा माझ्या मोबाईलवर मला लिहायला फार वेळ लागला होता. तो सहा हजार पाचशे कोटी रुपयांचा होता कल्याण डोंबिवली महानगरपालिका. आज एकोणतीस ऑक्टोबरला आपण किती पैसे दिलेत आणि त्याचा फायदा काय झाला?
पहिल्यांदा तर मला असं वाटतं की किमान आपल्यासारख्या हुशार संपादकांनी मी काय बोललो होतं हे ऐकून हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. आणि मी असं सांगितलं होतं की KalyanDombivali महानगरपालिकेला आम्ही स्मार्ट सिटी घोषित करू आणि त्याकरता स्मार्ट सिटीचे जे आराखडे तयार झालेले आहेत ते सहा हजार दोनशे कोटी रुपयाचे आराखडे आहेत आणि याकरता राज्य सरकार पुढाकार घेईल. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचे पैसे, केंद्र सरकारच्या हिश्श्याचे पैसे स्मार्ट सिटीचे जे प्रपोजल आहेत त्याला दिले आहेत, ऑलरेडी दिले आहेत. त्या ठिकाणी काम सुरू आहे, थोडं मागे आहे. दुसरं, कल्याण ग्रोथ सेंटर करता एक हजार कोटी रुपये वेगळे दिले आहेत आणि आपण आकडाच विचारला म्हणून सांगतो, चार हजार कोटी रुपयाची तर मेट्रोच दिली आहे कल्याण डोंबिवलीला, चार हजार कोटी रुपयाची. पण त्यांनी माझं समाधान नाहीये. हा जो काही आराखडा आपण तयार केलेला आहे हा पाच वर्षाचा आराखडा तयार केलेला आहे स्मार्ट सिटीचा आणि त्या आराखड्यामध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पैसे द्यायचे आहेत, एसपीव्ही तयार करायची आहे आणि त्या एसपीव्हीला लिव्हरेज करून त्याच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी आपल्याला पैसा उभा करून ती कामं करायची आहेत आणि त्याला संपूर्ण गॅरंटी सरकारने द्यायची आहे. ही संपूर्ण पद्धती त्या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. आता उदाहरणादाखल सांगतो, नागपूर आहे तर नागपूरमध्ये याच पद्धतीने आम्ही एसपीव्ही तयार केली. आज साडेसातशे कोटी रुपयाचा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू आहे आणि आता डायनामिक रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर नागपूर आहे देशामध्ये, डायनामिक रँकिंगमध्ये तो बदलत राहतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्यावेळी जी केलेली घोषणा आहे त्या घोषणानुरूप मी काम करतोय, पण दुर्दैवाने अनेक लोक काय घोषणा केली समजून न घेता जणू काय मी सहा हजार पाचशे कोटी रुपये बॅगेत घेऊन निघालो आहे आणि आता ते कल्याण डोंबिवलीच्या महापौरांना आणि कमिशनरला देणार आहे की हे घ्या सहा हजार पाचशे कोटी रुपये आणि मजा करा, काय पाहिजे ते करा. शेवटी एक योजना असते, त्या योजनेची एक व्यवस्था असते, त्या व्यवस्थेच्या आधारावर पूर्ण पैसे द्यायला आम्ही तयार आहोत.
जन Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक.